नमस्कार, मी संतोष करंजे, कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये आपण आहे फळ रोपवाटिकेमध्ये, की ज्या ठिकाणी three star N H B accredited nursery आहे, ज्याचं मानांकन फक्त महाराष्ट्रातील दोनच नर्सऱ्यांना मिळालेलं आहे. तर आज मी आपल्याला सांगणार आहे की आंब्याची निवड करताना, आंब्याची रोप निवड करताना शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे. बहुतांशी शेतकरी आमचे इथे जमदाडे सर जे नर्सरीचे मॅनेजर आहेत, अभिजित जमदाडे, तर त्यांच्याकडे बरेचसे शेतकरी इन्क्वायरी पण करत असतात. तर बहुतांशी शेतकऱ्यांना असं वाटतं की तीन वर्षाचं, चार वर्षाचं किंवा पाच वर्षाचं मोठं झालेलं आंब्याचं रोप जर दिलं तुम्ही तर आम्हाला लगेच ते लागवडीला योग्य होईल आणि त्याला लगेच बहार लागेल असं बऱ्याच जणांना वाटत असतं. परंतु त्या रोपाची किंमत पण जवळपास पाचशे, हजार, दीड हजार, दोन हजार रुपये असते. आणि त्याच्यातल्या समस्या काय आहेत महत्वाच्या, त्याबद्दल आपण या ठिकाणी जाणून घेऊया जमदाडे सरांकडून. मी तुम्हाला इन्स्टिट्यूट ग्राफ्टिंग म्हणजे जागेवर कलम कसं करायचं हे पुढे दाखवणारच आहे, परंतु या ठिकाणी आता आपण बघतोय हे किती वर्ष रोप आहे जमदाडे सर?
ते साधारणतः एक ते दीड वर्षाचं रोप आहे.
हा, आणि त्याच्यापेक्षा मोठे रोप तुम्हाला
त्याच्यापेक्षाही साधारणतः दोन अडीच वर्षाची रोपं असतात.
हा
तर ते छोट्या बॅगमध्ये राहिल्यामुळं रूट कॉइलिंग त्याच्यामध्ये प्रमाण जास्त राहतं.
हा
तुम्ही जर लहान रोप घेतलं साधारणतः सहा ते आठ महिने वयाचं, तर त्याच्यामध्ये कॉइलिंगचं प्रमाण खूप कमी असतं, सोटमूळ असतं,
हा हा म्हणजे हे सोटमूळ तुम्ही पाहतोय, हे सोटमूळ जे आहे हे जमिनीत सरळ जाणार आहे. जेवढं तुम्ही जून रोप घ्याल, म्हणजे आता हे तुमचं दीड वर्षाचं रोप आहे, ह्याच्यामध्ये बघा सोटमूळ किती ठिकाणी कॉईल झालेलं आहे. म्हणजे ह्याची एकाच बॅगेमध्ये असं चार वेळा पीळ मारून गेलेलं आहे, त्यामुळे ते जमिनीत गेल्यानंतर वाढणार नाही. जेवढं जून रोप तेवढं त्याला प्रॉब्लेम जास्त आहे.
त्याला प्रॉब्लेम जास्त राहतो.
आणि हा हा किती महिन्याचा रोप आहे?
हे साधारणतः आठ महिन्याचं रोप आहे कलम केलेलं.
हा, म्हणजे हे सोटमूळ जमिनीत गेल्यानंतर लगेच सेट होणार आहे, ते काही मोडणार नाही.
लगेच येस. हो हो.
म्हणून आपण कोणत्या वयातली रोपं घेतली पाहिजे हे जमदाडे सरांकडे जाऊन घेत आहे. तर तुम्हाला सर अजून काय वाटतं की हे जेवढं कवळं रोप चांगलं किंवा जून रोप वाढलं लावलं पाहिजे?
जेवढं कवळं रोप असेल, ज्याचं सोटमूळ सरळ असेल, त्याची वाढ ही जलद गतीने होते.
हम्म,
आणि जेवढं जून रोग जून रोप असेल, ज्याचं कॉइलिंग झालेलं असतं, हे तुमचं त्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणजे शाकीय अभिवृद्धी ही स्लो पद्धती स्लो होती. त्याच्यामध्ये त्याची जी कॅनॉपी आहे ती आपल्याला छत्रीसारखी करायची असते, ती मेंटेन होत नाही त्याच्यामध्ये. जसं की आपलं छोटं रोप आहे, त्याचं लहानपणापासूनच आपण त्याला छाटणीद्वारे शेप चांगला देऊ शकतो, चांगल्या फांद्या मजबूत करू शकतो त्याच्या.
बरोबर. आणि सगळ्यात महत्वाचं जर रूट कॉइलिंग असं झालं तर झाडाला पुढे काय प्रॉब्लेम येऊ शकतात?
कॉइलिंग जर झालं झाडाचं रोपाचं, तर साधारणतः वादळ वाऱ्यामध्ये त्याचा जो रूट झोन असतो तो पसरत नाही, सरळच राहतो. म्हणजे त्याच्या सोटमूळ ते आहे ते कॉइलिंग झाल्यामुळं एकाच ठिकाणी थांबतं, त्यामुळं वादळ वाऱ्यामध्ये ते झाड कळण्या म्हणजे पडण्याचे शक्यता जास्त असते.
शक्यता असते. आणि मुळांची डेव्हलप न झाल्यामुळे त्याच्यावर बहुतांशी रोग आणि किडी किंवा अन्नद्रव्याला पण ती कमतरता भासू शकेल.
हा, येस. त्याला जमिनीतून जे अन्नद्रव्य घ्यायचे आहे त्याचं प्रमाण कमी राहतं जुन्या रोपात, कॉइलिंग झालेल्या रोपामध्ये. आणि नवीन रोप आहे ते चांगल्या पद्धतीनं त्याचा मुळांचा विकास पण जमिनीमध्ये चांगला होतो आणि जमिनीतून अन्नद्रव्य घेण्याचं प्रमाण पण चांगलं राहतं. त्याच्यामुळे त्याची जी वाढ आहे ती तुम्हाला चांगली राहते आणि निरोगी राहते.
आता ही रोपाची किंमत किती आहे?
छोटं रोप घेतलं आपलं तर साधारणतः नव्वद रुपये शासकीय दर आहे त्याचा, आणि मोठं रोप घेतलं तर दीडशे रुपये, दोनशे रुपये, पाचशे रुपये, सरांनी सांगितल्याप्रमाणे दोन हजार रुपये पर्यंत मोठ्या वयाची, जास्त वयाची आणि बॅक साईज मोठी असलेली रोपं आपल्याकडे मिळतात.
किती जातात? म्हणजे असं आहे की ज्यावेळी आपण सघन लागवड करतोय, आता तीन बाय दोन मीटरवर काही लोक लागवड करायला लागलेत, तर जेवढी दाट तेवढी रोपांची संख्या जास्त आणि त्याची किंमत पण वाढत जाणार आहे. त्याच्याऐवजी आपण जेवढं नवीन कवळं रोप घेईल त्याची रूट कॉलिंग होणार नाही, रूट त्याचे सोटमूळ सरळ जमिनीत जातील. जेवढं जून कराल तेवढं त्याची रूट कॉलिंग जागेवरच होईल आणि त्याच्यामुळे तो रोगाला किडीला जास्त बळी पडेल, त्याला तुम्हाला आकार देता येणार नाही. हे सरांनी तुम्हाला अगदी सविस्तर सांगितलेलं आहे. या संदर्भात आपण दुसरी जी पद्धत आहे ती पण यापुढे आपण जाऊन जाणून घेणार आहे की जसं नर्सरीतले रोपे घेताना कुठल्या वयातली घेतली पाहिजेत, किती त्याच्यामध्ये गुणधर्म असले पाहिजेत, कशा प्रकारे डेव्हलप झालेले रोपं आहेत, कोणती व्हरायटी सिलेक्शन करायचं, हे सगळं तंत्रज्ञान तर आपण येत्या सत्तावीस जानेवारीला सत्तावीस फेब्रुवारीला केव्हीके मध्ये प्रोग्राम आहेच. परंतु जे शेतकरी आंब्याची लागवड करणार आहेत त्यांनी ही काळजी घेण्याची फार गरज आहे. यासाठी आम्ही विशेष करून लागवडीपूर्वी शेतकऱ्यांना माहिती व्हावी या दृष्टीने हा कार्यक्रम घेतलेला आहे. तर आपण या दृष्टीने काळजी घ्या असं सर्वांना आम्ही आवाहन करतो. धन्यवाद जमदाडे सर. ह्या पद्धतीबरोबरच एखाद्यांना जर असं वाटत असेल की आपण जागेवर रोपाचं कलम करून लागवड करण्याची पद्धत कोणती आहे तर ते जाणून घ्यायचं असेल तर या व्हिडिओ नंतर एक दुसरा आम्ही लगेच व्हिडिओ दाखवत आहे, ज्याच्यामध्ये सविस्तर जागेवर कशा पद्धतीने आंब्याच्या रोपांना कलम केलं जातं हे दाखवणार आहे.